राधा कृष्णाचं प्रेम खूप खास आहे. जेव्हा प्रेमाची गोष्ट निघते तेव्हा लोक राधा आणि कृष्णाचं नाव घेतात. त्यांच्या भेटीबद्दल ब्रह्मवैवर्त पुराण सांगते. कृष्ण लहान असताना राधा त्याला यमुना नदीच्या काठी भेटली. तेव्हापासून त्यांचं प्रेम सुरू झालं. जन्माष्टमीच्या निमित्ताने आपण त्यांची प्रेमकथा जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार एकदा नंदजी लहान कृष्णाला घेऊन जंगलात गेले. तिथे त्यांनी कृष्णाला राधाजींच्या हातात दिलं. मग राधाजी कृष्णाला घेऊन वनात गेल्या. तिथे कृष्ण लहान रूपापासून मोठा झाला. ब्रह्माजींनी दोघांचं वैदिक पद्धतीने लग्न लावलं. नंतर श्रीकृष्ण पुन्हा लहान झाले. राधाजींनी त्यांना नंदजींना परत दिलं. योगमायामुळे राधाकृष्ण ही गोष्ट विसरून गेले. कृष्ण नंदवनात राहू लागला. राधाजी वृषभानुजींच्या घरी मोठ्या होऊ लागल्या. वेळ निघून गेला. राधा आणि कृष्ण मोठे झाले. राधाजींना कृष्णाबद्दल कळल्यावर खूप आनंद झाला. राधाला कृष्ण कृष्ण ऐकायला खूप आवडायचं. कृष्णाच्या बासरीचा आवाज ऐकून ती नाचू लागायची. एके दिवशी राधा यमुना नदीच्या काठी गेले. तिथे निळी साडी नेसली होती. राधा तिथे एकटीच बसली होती. तेव्हा कृष्ण तिथे आला. कृष्णाने तिला विचारले, तू कुठे राहतेस? तेव्हा तिने सांगितले की मी बरसानेमध्ये राहते. मग कृष्णाने तिच्या वडिलांचे नाव सांगितले विचारले. राधा म्हणाली की मी तिच्या वडिलांचे नाव घेऊ शकत नाही, पण तिच्या वडिलांचे नाव बैल आणि सूर्याच्या नावावरून आहे. ते तिथले राजा आहेत. तेव्हा कृष्ण म्हणाला, अच्छा, तू वृषभानुजींची मुलगी राधा आहेस? तेव्हा राधा आश्चर्यचकित होऊन विचारते, तू कोण आहेस आणि तुला माझं नाव कसं माहीत? कृष्ण हसून म्हणतो, तुझं नाव कोणाला माहीत नसेल. तुझ्या रूपाची चर्चा तर सगळ्या ब्रजामध्ये आहे. माझं नाव कृष्ण आहे आणि मी नंदजींचा मुलगा आहे. हे ऐकून राधा रोमांचित झाली. ती म्हणाली, मी पण ऐकलं आहे की श्यामसुंदर मोठा चोर आहे. तेव्हा कृष्ण हसून विचारतो, मी तुझं काय चोरलं? तू मला चोर म्हणतेस? राधा घाबरते आणि म्हणते की मी आता जाते. लगेच कृष्ण राधाला थांबवतो आणि म्हणतो, मी चेष्टा करत होतो. लोक मला लोणी चोर म्हणतात, पण मी कोणाचं काही चोरत नाही. आता नाव पडलं आहे तर तू तू पण कुठेतरी ऐकलंच असेल. त्यानंतर कृष्ण राधाला यमुना नदीच्या काठी खेळायला बोलवतो. राधा लाजते आणि म्हणते, मला जाऊ दे, माझी आई रागावेल, मी पुन्हा कधीतरी येईन. लगेच कृष्ण तिची ओढणी पकडतो आणि म्हणतो, माझी शपथ खा की तू परत येशील. राधा म्हणते, हो हो, नक्की येईन, मला सोड. कृष्ण उद्या येण्याचा हट्ट करतो आणि म्हणतो, गाई चरायला आणायच्या बहाण्याने ये. तेव्हा राधा तिची ओढणी सोडवून म्हणते, तू खूप नटखट आहेस, असं छेडछाड करशील तर मी नाही येणार. यानंतर राधा घरी निघून जाते, पण चुकून राधा कृष्णाचा पितांबर म्हणजे पिवळे वस्त्र आणि कृष्ण तिची निळी ओढणी घरी घेऊन जातात. घरी पोहोचल्यावर यशोदा कृष्णाला विचारते, ही कुणाची ओढणी घेऊन आला? तेव्हा कृष्ण भोळा चेहरा करून म्हणतो, आई, मला एका गायीने एका मुलाची ओढणी आपल्या शिंगात अडकवून पळ काढला. ती मुलगी रडायला लागली, म्हणून मी तिला माझा पितांबर दिला.
मग मी गायीकडून तिची ओढणी सोडवून आणली. उद्या देऊन उद्या देऊन येईन. दुसरीकडे राधा घरी पोचल्यावर तिची आई तिला ओरडते, इतका वेळ कुठे होतीस आणि हा कुणाचा पितांबर आहे? आईच्या ओरडण्याने राधा रडायला लागते. ती आईला म्हणते, मी यमुना नदीच्या काठी गेली होते. गोपिकांबरोबर अंघोळ करत होती. जेव्हा आम्ही निघत होतो तेव्हा एक काळा साप आला आणि त्याने एका गोपीला चावा घेतला. गडबडीत माझी ओढणी नदीत वाहून गेली. तेव्हा एका कृष्णवर्णीय मुलगा आला. त्याने मला पितांबर ओढायला दिला. त्याने गोपीच्या कानात काय मंत्र मारला माहीत नाही. असं बोलून राधा लगेच उठली. आई शांत झाल्यावर राधा विचारते, आई, तो मुलगा मला वारंवार त्याच्या घरी खेळायला बोलवत होता. तेव्हा आई म्हणते, तो नंद रायजींचा मुलगा कृष्ण आहे. खूप नटखट आहे. यशोदाराणी माझी मैत्रीण आहे. त्यांच्या घरी जायला काहीच हरकत नाही. यानंतर कृष्ण आणि राधा यांच्या भेटी आणि शाश्वत प्रेमाचा सिलसिला सुरू झाला. दोघे सतत भेटू लागले आणि राधा कृष्णाची प्रेम कहाणी अमर झाली.